गजरा आणल्यात का विचारायला?
हो, मी येताना गजरे आणणार होते.
आणले गजरा, आणले सकाळी त्यांनी. ओटीच ती मावशीला सांगायचं करायचं.
जग वहिनी.
मग बसा की, थांबा की. बस की.
मला आवडू दे की, जेवायचे मी अजून.
जेवला नाही?
मोटरवरून आले की.
कुठे गेलेली?
तिकडे गेलेली, ते तशी चाललेली, जेवलेलीच नाही.
ए, चहा घे ना नेहा.
ह्याच्यातच इथं बरं आहे ना?
हाय हाय, बरं.
बरं, घेतला की काय?
कोण राहिले आता?
कंड कुठे ठेवले तिथे?
कुठं अजून करंड जात आणायचंय? कुठं आणले?
टोपली विकत आणली.
दीपा, तिकडून पण घेणार.
त्याचं इकडं ड्रॅगन फ्रूट जरा इकडं.
लिपस्टिक लागल्या, लय लागल्या.
नाही, छान लागली.
एवढी साड्या नाही.
ते दुसरं आहे.
असं धरायचं, फोटो काढायचं.
आई, बाबा,
काय करायचंय? हळू.
चिटकलेलं नाहीये, काय काय निघलंय.
होय, आत्या, मावशी, काका.
झालं का?
झाले झाले.
तुम्ही आजी.
छान दिसत्या. झाला ना सगळा मेकअप?
हा.
ओके. ए बाळा, खाली ये. काय?
असं क्रॉस बस. थोडीशी अशी क्रॉस बस. हा, तशी. हा, बस, ओके.
टोपी आहे का?
ते आता घालते.
पाहुणा देते तिकडे.
ताईला आणायची नाही वे?
या.
जायचं पुढे जायचं ना, आता आपण पुढे मागाय.
थांबा, ते सगळं द्या आता, द्या त्यांच्या.
कुठली बाजू? बस.
हातातच घ्या. नाही, बरं, वाटीतच घेऊ द्या.
दाजी सरा मागं जरा.
इकडे बघ जरा मग.
नामी वडा.
नामवडा घ्या.
नाम वडा.
हळूहळू.
काय त्याला टाकलं? घ्या, हात लावा, हात लावा, हातात द्या. त्यांना पण लांब लावा दे.
जरा बारका आहे.
बस बस, लय करू नका.
दाजी सासर आहे, तुम्ही बाजूला व्हा.
घ्या. तुम्ही पण चारा किती चारा की नुसतं हात. ओके. केक पण घाला ते
अगं भर भर काही आपलं घेऊन ये की.
घरापाशी घेऊ, घरापाशी घेऊ.
त्यांना बोलवलं पाहिजे.
जरा घे, काढ. जरा इकडे हात लावा नुसतं.
भरते.
हा पोशाख त्यांना द्या मग. आणि मग हातात घ्या पोशाख आणि तो पण घ्या, तो घ्या, त्यांच्या हातात द्या. तो हातात घ्या नुसतं. दोन्ही हात बघा की. ओके.
इकडं.
तुम्ही द्या तुम्ही.
तुम्ही या साईडला. रुमाल त्या साईडला.
ते परत टोपी काढायचं ना टॅग?
हो.
आता नाही ना काढ.
नाही, ते फक्त हारच घालायचे.
घाला हार, घाला हार, घाला दोघांना आणि हात लावा हाराला. दोघांनी पण हात लावा.
वर पकड.
बरोबर. समोर इकडे बघ दोघांनी. थोडंसं पुढं सर, थोडंसं. हात खाली पाहिजे थोडंसं, ते खाली हात. अजून अजून खाली. हा, बघा इकडे समोर.
काय झालं?
बघा. हा, बघा इकडे. समोर इकडे बघा. हा, हा. ओके. बघा इकडे.
आजी वर.
खाली खाली. हा. हा, बस, बस. जरा दोघांनी थोडंसं इकडे.
हा.
इकडे समोर बघा.
दीदी, दीदी, एकच कुठलं तरी दोघांनी विचार करा, थोडा वेळ लागू द्या, पण लगेच डायरेक्ट ऍक्शन घेऊ नका.
थोडा हात लावा असं दोघांनी कुठल्या पण एकाला हात लावा. आणि बघा इकडे, इकडे बघा. इकडे समोर बघा. समोर इकडे बघा. ओके.
उचला आता. आता लावलाय हात तर उचला.
ए, उलट होत.
ठेवा खाली ते साईडला एकामेकाला.
हा. हो. किचन मोठं आहे. मस्त.
एकच मिनिट. समोर बघा.
तू नुसतं शूट कर, बाकी काही नाही.
तिथं आहे ना ते सगळं.
वडील नाही,
तिथंच आहे सगळं, सगळं आहे. आणि ते लोणच्याची भरणी कुठे आहे? तिथंच आहे ना.
साक्षीला ताट करताय ना?
चटण्या द्या द्यायला.
दुसरे एक ताट दीदी, दुसरे एक ताट आणजा जा.
अजून
तिचं घाल. आपण ह्याचं वेगळं करूया. गोड आहे ते वेगळं.
सोनाली अगं ह्याला गेली.
अजून काय वड्या कुठे आहेत? वड्या वड्या घालू
तिथे बघ इकडे. काय शकत
सगळीकडं फिरव कॅमेरा.
फिरवत्या की.
सुनंदा कुठं आली? लय छान झाले ते चकल्या बरं का.
अजून काय आहे त्याच्यात?
ए थांबा, ए
तुम्ही तुम्ही जेवला?
नको बाई.
आम्ही कुठे आता नंतर जेवणार आहे आम्ही.
जेवताय माझे फोटो.
बरं ठेव ताट इथे.
बर, खाली बसून जेवणार का?
खाली इथं, खाली खाली इथं.
थांबा सर,
असू दे, हे कशाला काढतेस? नको. हा.
हा, असं इकडं.
फोटो वगैरे काढायचे. हो, इकडे तोंड करते.
तुम्ही कधी जेवणार ग?
सूर्य कुठे उगवतो? कोणत्या दिशेला? ह्या दिशेला.
ह्या दिशेला उगवतो.
हा, मग
अ बघ, इकडे इकडे तर इकडं मग असं बस.
नाही काय आता गेलाय काय आपण तिकडून आणलंय? तिकडून आणलेलं आहे ग.
होय.
हो.
गरम आहे का? नाही नाही, दही बघते अगं. मला दहीचं माझी ॲलर्जी आहे.
अजून देते दहीभात. सगळं खायचं.
संपलं पाहिजे ते ताटात.
हो.
एवढं जलेबी नाही संपणार. हो, उलट होतं. मी आता किती जणांना भेटलो उलटच होतं.
लोणचं आणू बी अजून?
लोणचं घेते, लोणच्याची डबी घ्यायचे बरणी का तेवढी तिकडं. ते त्या भरण्या सगळ्याच न्यायच्या त्या.
चटणी.
होय हो ते.
तिला तूच काम कर ना. आम्ही नाही करत.
सांडतंय का म्हणायचं? सांडताय सांडताय का म्हणायचं? हळू वाढा.
नाही.
वाटलं.
सबरणीच्या अंगावर काय
हे
अगं हे आता दिली नाही ह्यांनी.
होय.
आणि आमचं तुझी नी.
अगं माझी पण आहे त्यात एक.
नव आता ठेवते, आता ही लॉक करते आणि परत बघते.
हा.
संध्याकाळी आता.
हा.